Praise Lord. परमेश्वराची नावाची महिमा हो. परमेश्वराने आत्तापर्यंत आपल्याला सांभाळून सुरक्षा दिले म्हणून परमेश्वराला आपण कोटी कोटी धन्यवाद करू. परमेश्वराला एक सुंदर मराठी गीत जे म्हणते, येशू नावात सामर्थ आहे, तुझा नावात सामर्थ आहे, हे गीत आपण बोलून परमेश्वराची नावाची महिमा करू. येशू नावात सामर्थ हाय,
तुझा नावात सामर्थ्य हाय, येशू नावात सामर्थ्य हाय, तुझा नावात सामर्थ्य हाय. येशू नावात, येशू नावात, येशू नावात, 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 येशू नावात, येशू नावात, येशू नावात, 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 येशू नावात सामर्थ्य हाय, तुझा नावात सामर्थ्य हाय, येशू नावात सामर्थ्य हाय, तुझा नावात सामर्थ्य हाय. पक्षी जसे आपले पंख पसरून पिल्लांचे रक्षण करतो तसा, पक्षी जसे आपले पंख पसरून पिल्लांचे रक्षण करतो तसा, देवा तुमची रक्षा करी, देवा तुमची रक्षा करी, तुमची ढाल आणि भिंत आहे येशू नावात, येशू नावात, येशू नावात सामर्थ्य हाय, तुझा नावात सामर्थ्य हाय, येशू नावात सामर्थ्य हाय, तुझा नावात सामर्थ्य हाय. येशू नावात, येशू नावात, येशू नावात, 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 येशू नावात, येशू नावात, येशू नावात, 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 येशू नावात सामर्थ्य हाय, तुझा नावात सामर्थ्य हाय, येशू नावात सामर्थ्य हाय, तुझा नावात सामर्थ्य हाय.
हालेलुया. स्तुती करू, स्तुती करू परमेश्वर. हालेलुया. तुझ्या नावाचं आम्ही स्तवन करतो परमेश्वर. जसा पक्षी आपल्या पंख पसरून पिल्ल्यांचे रक्षण करतो तसा परमेश्वर तू आत्तापर्यंत आम्हाला सांभाळून रक्षा केले म्हणून तुला धन्यवाद करतो परमेश्वर. हालेलुया. तूच आमच्यावर प्रीती केले परमेश्वर, तुम्ही स्वतःचा प्राण आमच्यासाठी अर्पण केले परमेश्वर, त्यासाठी तुला धन्यवाद करतो परमेश्वर. तुझ्या नावाचा आम्ही गौरव करतो परमेश्वर. आता आपण परमेश्वर तुझ्या दासीला लपून परमेश्वर तू आमच्याशी बोल परमेश्वर. जे वचन परमेश्वर तू आमच्यासाठी ह्या महिन्यात ठेवलं आहे परमेश्वर, ते त्यांचे परमेश्वर कडून आम्हाला परमेश्वर तू बोल परमेश्वर. ते वचनाला परमेश्वर आम्ही थांबून परमेश्वर प्रार्थना करण्यासाठी, आमच्या जीवनात अद्भुत कार्य घडण्यासाठी तू कार्य करणार आहे म्हणून तुला कोटी कोटी धन्यवाद करतोय परमेश्वरा. तू असाच करणार आहे म्हणून धन्यवाद. ही छोटीशी प्रार्थना येशू ख्रिस्ताचे गोड नावाने ऐकून घे पिता, आमेन.
Praise the Lord. परमेश्वरची पवित्र नावाच्या स्तुती असो. हे नवीन महिन्यामध्ये प्रवेश केलेले सर्वांना येशू ख्रिस्ताच्या नावात मी स्वागत करते. नऊ महिनापर्यंत परमेश्वराने आपल्याला सांभाळलं, आपल्या रक्षण केले, त्याबद्दल परमेश्वराला धन्यवाद. हे दस दहावी महिन्यात प्रवेश केलेले सर्व लोकांना परमेश्वराने दिलेले वायदाचे वचन तुमच्यासाठी मी वाचते. गणना तेवीस एकोणीस. देव माणूस नाही, तो खोटे बोलणार नाही. देव म्हणजे काही माणूस नाही, त्याचे निर्णय बदलणार नाही. जर परमेश्वराने सांगितले की तो एखादी गोष्टी करील तर तो ती करेलच. जर परमेश्वराने वचन दिले तर तो ते वचन दिलेली गोष्ट करीलच. हालेलुया. इथे परमेश्वर काय म्हणतो? मी माणूस नाही, मी खोटं बोलण्यास खोटं बोलणारा माणूस नाही. माणसाचा स्वभाव काय आहे? तो खोटो बोल खोटे बोलतो. हालेलुया. पण परमेश्वर मान म्हणतो, जसं माणूस खोटे बोलून बोलून तुम्हाला ओ आशा आशाचा शब्द बोलून तुम्हाला हालेलुया धाडस देतो, तसा मी तुम्हाला खोटा शब्द बोलून मी तुम्हाला धाडस देणारा माणूस नाही आहे. मी परमेश्वर आहोत. हालेलुया. ओ जे मी माणसा समान मी खोटा बोलणार नाही. जे काही मी तुमच्या जीवनात करण्यासाठी मी निर्णय केले आहे, मी ठरवले आहे, ते कार्याला मी तुमच्या जीवनात पूर्ण करणारा परमेश्वर आहोत. हालेलुया. परमेश्वर जे वचन तुम तुमच्या जीवनात तुमच्यासाठी दिलेले आहे ते वचनाला परमेश्वर तुमच्या जीवनात पूर्ण करणारा परमेश्वर आहे. हालेलुया. म्हणून तुम्ही काळजी घेऊ नका, तुम्ही चिंता करू नका. माझ्या जीवनात सर्व काही मी धोका धोका मध्ये पडलो आहे, माझ्या जीवनात काही भलाई झालं नाही आहे, माझ्या जीवनात मी अडचणात फसलो आहे, माझ्या जीवनात मला माझ्या माझ्या भलाई करायला, मला आशिष करायला, माझ्या मदत करायला कोणी नाही असा तुम्ही ओ हालेलुया तुम्ही विचारू नका. कारण परमेश्वर म्हणतो, मी मनुष्य समान नाही, मी तुझा परमेश्वर आहे. तुझ्या जीवनात जे काही मी वचन दिलेले आहे ते वचनाला तू पकडून हालेलुया तू प्रार्थना कर. हालेलुया. मी त्या वचनाबद्दल वचनासारखी मी तुझ्या जीवनात कार्य करणारा परमेश्वर आहे. जे काय तुझ्या जीवनात मी ठरवले आहे, जे काय गोष्टी तुझे जीवनात मी निर्णय केले आहे ते कोणी पण बदलू शकणार नाही, कारण मी तुझा परमेश्वर आहे. मी मनुष्य माणुसा समान मी नाही आहे. मी तुझा परमेश्वर तुझ्या जीवनात जे काही मी बोलले ते पुरा ते पूर्ण करणारा परमेश्वर आहोत. हालेलुया. आपण हालेलुया पवित्र ओ शास्त्रामध्ये ओ आरंभ आरंभ पासून अंतपर्यंत यदि आपण वाचलं तर आपल्याला बघायला मिळते परमेश्वराने ओ परमेश्वराच्या भक्तांना जे काय वायदा त्यांच्या जीवनात परमेश्वरने केले आहे ते सर्व भक्तांच्या जीवनात परमेश्वराने पूर्ण केले. हालेलुया. काही परमे हालेलुया परमे जे परमेश्वरने वायदे केले ते लवकर भेटते, काही लोकांच्या जीवनात उशीर भेटते. तेव्हा आपण काय करायचे? जेव्हा आपल्या जीवनात उशीर आशिष मिळते तेव्हा आपण परमेश्वराच्या उपस्थितीत आपण प्रार्थना करून आशा, आपल्या विश्वासाच्या आशा अंगीकार करत करत असायचे, तेव्हा परमेश्वर आपल्या जीवनात ओ कार्य करणार आहे. बघा इब्रानी दहा तेवीस काय म्हणतो, आपला जी आशा आहे तिला आपण चिटकून राहू, कारण ज्याने आपला अभिवचन दिले तो विश्वासू आहे. हालेलुया. आपल्याला जो वचन परमेश्वराने दिले आहे त्याला आपण काय करायचे? चिटकून राहा. हालेलुया. त्याला पकडून राहा, त्याला चिटकू चिटकून राहिला आपण राहणार तेव्हा परमेश्वर आपल्याला ओ अभिवचन जे दिले आहे ते पूर्ण करायला तो विश्वासू आहे. हालेलुया. तो झूट बोलणारा परमेश्वर नाही, तो विश्वासू परमेश्वर आहे. अब्राहमा अब्राहमाच्या जीवनात जे परमेश्वरने त्याला ओ वायदा दिले ते त्याच्या जीवनात पूर्ण केले. ओ इसाकाच्या जीवनात जे वायदा दिले ते वायदाला परमेश्वराने पूर्ण केले. याकूबाच्या जीवनात, ओ दाऊदाच्या जीवनात, आज अजून अनेक भक्तांच्या जीवनात परमेश्वराने जे जे वायदा दिले ते वायदाला परमेश्वर पूर्ण करायला तो विश्वासू परमेश्वर ठरवलं. हालेलुया. ते परमेश्वर, तो परमेश्वर तुमच्या जीवनात पण केलेला वचनाला, ओ बोललेला वचनाला पूर्ण करायला तो विश्वासू आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका, तुम्ही चिंता करू नका. तुम्ही परमेश्वराच्या वचनाला धरून चिपटू धरून चिटकून प्रार्थना करा. परमेश्वर नक्की तुमच्या जीवनात कार्य करणार. आपण प्रार्थना करूया. स्तुती, हालेलुया. धन्यवाद करते परमेश्वरा, तुझ्या नावाला गौरव करते परमेश्वरा. तुम्ही दिलेल्या वचनाबद्दल धन्यवाद. तुम्ही झूट बोलणारा पर माणूस नाही आहे परमेश्वरा, तुम्ही मन बदलणारा मनुष्याचा पुत्र नाही आहे परमेश्वरा. जे काही तुम्ही ओ हालेलुया बोलले आहे ते तुमच्या लोकांच्या जीवनात तुम्ही करणार आहे, म्हणून तुम्हाला धन्यवाद करते परमेश्वरा. परेशानीत हालेलुया, अडचणात अडचणात हालेलुया राहणाऱ्या सर्व लोकांना परमेश्वरा तुम्ही त्यांच्या जीवनात बोललेले सर्व वायदाच्या वचनाला पूर्ण करण्यासाठी मी विनंती करते परमेश्वरा. त्यांच्या जीवनात होणारे सर्व दुःखांना त्रासांना दूर काढून टाका परमेश्वरा. तुमच्या आशीर्वादांना सर्वांना तुम्ही भरण्यासाठी मी विनंती करते. सर्व आदर आणि महिमा तुमच्या नावात देते प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात. प्रार्थना ऐकून घे पिता. आमेन, आमेन, आमेन.